संकेत बालासाहेब पवार, पाणी पुरवठा मंत्री.
मी
मी संकेत बालासाहेब पवार ईश्वर साक्षी शपथ घेतो की विधीद्वारा स्थापित झाले आहे असे भारतीय संविधान प्रती दृढ विश्वास व निष्ठा बाळगीन. मी संकेत बालासाहेब पवार बाल मंत्रिमंडळात विद्यालयातील पाणी पुरवठा मंत्री म्हणून माझे कार्य जबाबदारीने पार पाडेल. विद्यालयातील बंधुवान व सहकार्यांची भावना मनात ठेवून माझे कार्य निर्वाह करीन. मी माझ्या शाळेचं नाव राज्यात उंचवेल यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील. जय हिंद, जय भारत.
द्या वाघमारे सर. हा.